जासई उड्डाणपुलावरील अपघातात उरणमधील अनिश नायर व अभिजित भुवड यांचा मृत्यू. उरणमध्ये अपघाताचे प्रमाण तसेच अपघातातील मृत्यूचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. दैनंदिन प्रवास करणाऱ्या प्रवाशांना विविध समस्यांना सामोरे जावे लागते आहे. उरणमध्ये अनेक लहान मोठे अपघात सुद्धा होत आहेत. यातच अपघात होऊन अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. अशीच घटना उरण तालुक्यात घडली. दहा फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास उरणमधील अनिश नायर राहणार कुंभारवाडा वय वर्ष सव्वीस तसेच अभिजित भुवड राहणार बोरी वय वर्ष तीस हे घरी येत असताना उरण तालुक्यातील जासई येथील उड्डाणपुलावर त्यांचा भीषण अपघात झालाय. अपघातात या दोघांचाही जागीच मृत्यू झालाय. अपघात करणारी व्यक्ती अपघात करून पळून गेल्याचा संशय पोलिसांना आहे. सदर अपघात कसा झाला, हा अपघात कोणी केला याचा अधिक तपास पोलीस करीत आहेत. मात्र या दुर्घटनेमुळे पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. अनेक महत्वाच्या मार्गावर सर्कल तसेच चौकात ट्रॅफिक पोलीस सुरक्षा रक्षक नसल्याने असे अपघात होत आहेत. तसेच अपघात झाल्यानंतर अपघात झालेल्या व्यक्तींना योग्य वेळेत हॉस्पिटलमध्ये उपचार मिळत नसल्याने मृत्यूची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली. मुळात उरणमध्ये अत्याधुनिक सेवा सुविधांनी सुसज्ज असे एकही हॉस्पिटल नसल्याने मृत्यू होणाऱ्यांची संख्या जास्त आहे. अपघातग्रस्त व्यक्तींना वेळेत उपचार मिळाल्यास अनेकांचे जीव वाचतील. त्यामुळे उरणमध्ये सुसज्ज व अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त असे हॉस्पिटल बांधावे व प्रत्येक चौकात, सर्कलमध्ये व महत्वाच्या ठिकाणी सुरक्षा रक्षक, ट्रॅफिक पोलीस, ट्रॅफिक हवालदारांची नेमणूक करावी अशी मागणी होते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.